या कंबरदुखीच्या त्रासामुळे बरेच लोक वैतागलेले असतात, त्रासलेले असतात. तर हा कंबरदुखीचा त्रास होण्यामागं बरीचशी कारणं असतात. कारणांचा उहापोह तेवढा कमी. आता ही कारणं बरीच आहेत, तर कारणं बंद केली पाहिजेत. आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की आयुर्वेदात या आपल्या सर्व लोकांना एक म्हणजे हे सांगतो की सॉरी असं म्हणतो की काही कालावधीसाठी या ठिकाणी संपर्क होऊ झाला नाही. तर माझं सर्व लोकांना अशी विनंती आहे की कंबरदुखीचा जर त्रास आपल्या सर्व लोकांना असेल तर तो त्रास कमी करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही उपाय सांगत आहे. कारण फोन या ठिकाणी वातावरण असं आहे की नेटचा जरा इश्यूसुद्धा आहे आणि फोन चालू ठेवावा लागतोय, त्यामुळे फोन आल्यामुळे आपल्याला सॉरी असं म्हणतोय. तर कंबरदुखीचा त्रास हा कमी करण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कंबरदुखीचा त्रास हा ठराविक वय झाल्यानंतर पूर्वीच्या काळी बऱ्याच जणांना व्हायचा, ठराविक वय झाल्यानंतर, परंतु आताच्या काळामध्ये कंबरदुखीचा त्रास हा भरपूर प्रमाणात बऱ्याच लोकांना होत असतो. तर त्रास कमी करण्यासाठी काय उपाय आहेत का, काय मॅजिक सोल्युशन आहे का, असे अनंत प्रश्न मला बरेच लोक विचारतात. तर कंबरदुखीचा त्रास हा कारणांचा ज्यावेळेला आपण बघतो कसं असतं, तुम्ही कारणा समजा मला आता वांगं खाल्ल्यामुळं जर त्रास होत आहे, ॲसिडिटी त्रास आहे किंवा पोटात गॅस होत आहे, तर नुसतं मला वांगं खाल्ल्यामुळं जे काय ॲसिडिटी होत आहे त्या ॲसिडिटीचे औषध देऊन फायदा होणार नाही. तर अशा वेळेला मला वांगं खाणं हे टाळलं पाहिजे, सोबत काय औषधंसुद्धा घेतली पाहिजेत. अगदी तसंच आहे आयुर्वेदामध्ये हेतू परिवर्जनम किंवा निदान परिवर्जनम असं सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीचा त्रास आहे त्या त्रासामुळे तुम्ही जर संकटात आला असाल किंवा तुम्हाला जर त्रास होत असेल तर तो त्रास टाळला तर तुमच्या बऱ्याचशा समस्या सुटतात, चुटकीसारख्या सुटतात, कुठलं औषध घ्यावं सुद्धा लागत नाही. आता तुम्हाला कंबरदुखीचा त्रास आहे, म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आहे का लंबर स्पॉन्डिलायटिस आहे किंवा काय खाली तुमचं माकडापाशी वेदना आहे, त्या अनुषंगाने ट्रीटमेंटमध्ये थोडासा विविध चेंजेस होत असतात. तर ट्रीटमेंट चेंज करताना वेगवेगळ्या अनुषंगाने उपाययोजना कराव्या लागतात. मानेचा त्रास जर तुम्हाला असेल आणि सतत तुम्ही कॉम्प्युटरवरती काम करत असाल किंवा सतत मोबाईलवरती काम करत असाल तर एक साधी गोष्ट असते, किंवा तुम्ही कॉम्प्युटर किंवा मोबाईल तुमची स्क्रीन किंवा तुमचे डोळे जे असतात त्याच्यामध्ये अंतर ठेवणं अपेक्षित असतं. तुम्ही खूप जवळ मोबाईल बघताय, एकदम जवळ, किंवा एकदम लांब मोबाईल बघताय, डोळ्यांना ताण पडतो बघा. किंवा मशीनवर ज्या काय शिलाई मशीन ग्रामीण भागामध्ये विशेषतः शिलाई मशीनवरती काम करणारे ज्या काही माता भगिनी असतात त्या सतत पाय वर म्हणजे पाय खाली लक्ष त्यांचं त्या मशीनकडे असतं, शिलाई मशीनकडे, आणि सतत कंटिन्यू चालू असतं. त्यामुळे मान ही खाली आल्यामुळं एक प्रकारचं एक कंजेशन होतं, एक प्रकारचा ताण होतो त्या मानेवरती आणि मग बऱ्याच जणींना, बऱ्याच माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास हा होत असतो. हा कंबरदुखीचा त्रास होण्यामागचं एक कारण आहे. विशेषतः माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास हा जर वारंवार गर्भपात होत असेल, बघा बऱ्याच माता भगिनींचं होतं काय, गर्भपात खूप मोठ्या प्रमाणात होत असतात आजकाल. म्हणजे आजकाल बघा धावपळीचं जीवन आहे, पटकन गर्भ राहिला आणि जर पळापळ असेल, वरखाली करावं लागतं, ऑफिसेस असतात, तर गर्भपात होण्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि वारंवार जर एखाद्या स्त्रीला गर्भपात होत असेल तर तिला कंबरदुखीचा त्रास हा नक्कीच होत असतो. जर कंबरदुखीचा त्रास असेल आणि अशा माता भगिनींना जर अंगावरून पांढरं जात असेल, व्हाईट डिस्चार्ज आपण म्हणतो त्याला, बघा आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, हा व्हाईट डिस्चार्ज जर खूप मोठ्या प्रमाणात असेल, अतिशय प्रमाणात व्हाईट डिस्चार्ज म्हणजे अंगावरून पांढरं जाणं हा प्रकार जर भयंकर असेल तर कंबरदुखीचा त्रास हा वाढताना दिसतो, कंबरदुखीचा त्रास हा वाढताना दिसतो. तर ही गोष्ट कंबरदुखीचं अशा पेशंटला नुसती औषध देऊन एकही रुपया फायदा होत नाही. मग अशा जणींना, अशा माता भगिनींना अंगावरून पांढरं जाणं याच्यावरती उपाययोजना करावी लागते आणि याच्यावरती उपाययोजना केल्यानंतर अंगावरून पांढरं जाणं थांबल्यानंतरच त्यांना विशेष असा गुण लागू पडत असतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात येणं गरजेचं असतं. जर मजूर लोक असतील, म्हणजे मजूर लोक तुम्हाला माहिती आहेत <coughs> वस्ती म्हणजे कामगार लोक बघा पोतं वगैरे घेऊन फिरतात, तर अशा लोकांना कंबरदुखीचा त्रास हा भयंकर प्रमाणात होत असतो. हमाल मंडळी आहेत, हमाल मंडळी विशेषतः, तर त्यांना कंबरदुखीचा त्रास होत असतो. ज्यांना वातुळ पदार्थ खाण्याची सवय आहे, विशेषतः हा प्रकार पूर्वीच्या काळी नव्हता हो. आता काय खेडेगावमध्ये सुद्धा तुम्हाला एक सांगायची गोष्ट असं की आम्ही परवा दिवशी बाहेर जेवण करण्यात गेलो होतो. राईस प्लेट हा महाराष्ट्रीयन आहे, राईस प्लेट प्रकार हा महाराष्ट्रीयन आहे. राईस प्लेटमध्ये काय मिळतं आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, चपाती मिळते किंवा भाकरी मिळते, एखादी सुकी भाजी मिळते किंवा पातळ भाजी मिळते आणि डाळ भात लोणचं पापड, म्हणजे हा मेनू सर्वत्र असतो. आता आम्ही सांगितलं राईस प्लेट घेऊन या, तर त्यांनी आम्हाला सांगितलं राईस प्लेट नाही मिळत आमच्याकडे. मग तुमच्याकडे काय मिळतं? आमच्याकडे व्हेज थाळी मिळते. व्हेज थाळी बघा, नामकरण सुद्धा वेगळं झालेलं आहे, व्हेज थाळी. या व्हेज थाळीमध्ये काय असतं? या व्हेज थाळीमध्ये एकतर आपली रोटी, या रोटी खाल्लं की सगळी भट्टी बिघडते, ही गोष्ट लक्षात ठेवा. वारंवार रोटी जर तुम्ही खात असाल तुमच्या शरीराचं वाटोळं होतं. त्यामुळं प्रमाणाच्या बाहेर रोट्या खाणं, तुमच्या तंदुऱ्या रोट्या किंवा काय भरपूर प्रकार रोटीचे निघाले असतात, बटर रोटी, नान रोटी, हा रोटी हा प्रकार वारंवार खाण्याचा प्रकार नाही. हा आपल्या पचनाला त्रास देणार आहे, आपली पचनशक्ती मंद करणार आहे किंवा आपल्या पचनशक्तीला त्रास देणार आहे. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. त्यामुळं तुम्ही रोटी हा प्रकार टाळावा असं मला आपल्या सर्व लोकांना सांगायचं आहे. रोटी असतं, त्याच्यामध्ये दही असतं, लिंबू असतं, एखादं सॅलड असतं आणि ग्रेव्हीची भाजी, पनीर मसाला. आजकाल पनीर हा प्रकार का म्हणून आपल्या ताटात घुसडतात आणि लोक का आवडीने खातात हा एक मोठा प्रश्नच निर्माण होत आहे. पनीर, आंबवलेले पदार्थ लोकांना आवडतात, दही लोकांना आवडतं. दही जर तुम्ही रात्री जर सेवन करताय, रात्रीचं दही जर सेवन करताय तर तुम्हाला त्रास 100% होत असतो. रात्री शास्त्रकारांनी दही खाताना दुपारी दही खायला सांगितलेलं आहे. रात्री दही खायचा असेलच, रात्री दही खायचा असेलच तर त्यामध्ये थोडी साखर टाकून खावी, त्याच्यामध्ये साखर थोडं टाकून दही खावा तर तुम्हाला त्रास होणार नाही. दही हे अभिसंधी गुणाचं आहे, अभिसंधी गुणाचं. तुम्ही दही असं त्वचेवरती ठेवा एक अर्धा तास, बघा आपली त्वचा अशी फाटल्यासारखी होईल. अगदी त्याचप्रमाणे जर आपल्या पोटामध्ये जर दहीचं प्रमाण जास्त गेलं तर आपल्या अभिसंधी गुणाचं असल्यामुळं तुम्हाला वेगवेगळे त्रास होऊ शकतात, तुम्हाला कफाचा त्रास होऊ शकतो, तुम्हाला दम लागत असेल दमाचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे दही खाताना विचारपूर्वक खा, ताक पिताना विचारपूर्वक प्या. आता एक मग अशी व्हिडिओसुद्धा बघितला होता, तुमचं पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी ताकाचं सेवन करा असा हा व्हिडिओ त्याच्यामध्ये होता. तर आम्ही तो बघितला आणि आम्हाला सुद्धा वाईटसुद्धा वाटलं. तर पित्ताचा त्रास जर सहन तुम्हाला होत असेल आणि जर तुम्ही ताकाचा सेवन करत असाल तर ते चुकीचं आहे. ताक हे थोडंसं उष्ण गुणधर्माचं आहे, ताक हे उष्ण गुणधर्माचं आहे, ताक हे थंड गुणधर्माचं नाही. त्यामुळे लोक बऱ्याच गोष्टी असतात, त्या गोष्टी तुम्ही विचारपूर्वक सेवन कराव्यात. आता कंबरदुखीचा त्रास आहेच हो, तुम्ही कंबरदुखीचा त्रास सांगता, बाकीच्या गोष्टी पण सांगत लागलाय. आता बोलता बोलता बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात. <clears throat> आता कंबरदुखीचा त्रास हा कमी करण्यासाठी काही ट्रिक सांगा किंवा काही उपाययोजना सांगा, असे काही गोष्टी सांगतो. विचार नीट आपण पाहावं, नीट टिकून राहावं. कंबरदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही फॅनच्या खाली झोपा किंवा टाळणं. आता समजा आता मी इथं बसलोय आणि वरून सतत कंटिन्युअस फॅन चालू आहे, फॅन चालू आहे, तर साहजिकच मला असं कंटिन्यू बसलो आम्ही एका ठिकाणी तर सर्दी होऊ शकते, शिंका होऊ शकते. म्हणजे हे काय आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, तर सर्दी शिंका होऊ शकतात. तर फॅनच्या खाली जर तुम्ही झोपत असाल, पूर्वीच्या काळी बघा आपले जे काही झोपण्याचे जे काही हे आपलं झोपतो आपण त्याच्या बाजूला फॅन बाजूला असतो, फॅन बाजूला असतो आणि झोप आपण बाजूला करत असतो किंवा म्हणजे झोपण्याचा. आणि गादी हा वापरण्याचा प्रकार नाही. गादी जर तुम्ही वारंवार वापरत असाल तर तुम्हाला त्रास 100% होतो. गादी वापरू नका कृपया करून. तर तुम्ही मला काय वापरा आम्ही झोपण्यासाठी, तर तुम्ही जान वापरा. जान म्हणजे काय प्रकार आहे असा प्रश्न तुम्ही मला विचारता. जान म्हणजे मेंढराच्या लोकरीपासून तयार केलेला पदार्थ, याला जान असं म्हणतात. हा जान वरती तुम्ही झोपताय कडक अंथरूण टाकून तर तुम्हाला शक्यतो कंबरेचा त्रास हा होत नाही.
किंवा टोचणारी घोंगडी तुम्ही जर वापर करताय तर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास हा विशेष असा होत नाही. टोचणारी घोंगडीचा वापर तुम्ही अवश्य करून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा हा 100% होऊन जाईल. वातुळ पदार्थ तुम्ही टाळा. तुम्ही म्हणता वातुळ पदार्थ कुठले, तर वातुळ पदार्थ तुमच्यामध्ये सांगायचं झालं तर वातुळ पदार्थ झालं तर वांगा आहे, वांग हे पदार्थ आहे, बटाटा हा वातुळ पदार्थ आहे, चणाडाळ हा वातुळ पदार्थ आहे, वांग, बटाटं, चणाडाळ वातुळ पदार्थ आहे. लोणचं, पापड कमी प्रमाणात सेवन करा. अतिप्रमाणात सेवन करताय तुम्हाला त्रास 100% होऊन जाईल. आहार विहाराच्या ज्या काही गोष्टी असतात ह्या आपण जपल्या पाहिजे. नुसती औषधं घेताय, नुसती औषधं घेताय आणि सांगताय आम्हाला काय फरक पडत नाही हो. आता बरेच लोक बघा पथ्य पाणी समजून सांगायला लागतं. माझ्याकडे ज्यावेळेला रुग्ण येतो त्यावेळेला मी प्रत्येक पेशंटला 8 ते 10 मिनिटं देतो. पथ्य पाण्याच्या गोष्टी सांगतो, नंतर औषध योजना सांगतो. पथ्य पाण्याच्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. पथ्य पाणी पाळला तर तुमचा आजार लवकर बरा होऊन जातो. समजा मला कफाचा त्रास आहे आणि मी जर शिकरण खात नाही, सतत माझ्या जेवणामध्ये केळ्याचा वापर होत आहे, सतत माझ्या जेवणामध्ये दुधाचा वापर करत आहे आणि औषधसुद्धा मी खात आहे कुठल्या एका वैद्याचं किंवा कुठल्या एका डॉक्टरांचं, मला काय फरक पडत नाही. तर मी असं म्हणणं चुकीचं आहे की अरे त्यांची ट्रीटमेंट चुकीची आहे किंवा मला त्या ट्रीटमेंटचा विशेष असा आराम पडला नाही. तर ट्रीटमेंट चुकीचे नाही भावा, आपलं खाण्यापिण्यातल्या गोष्टी चुकीच्या आहेत. तर खाण्यापिण्यातल्या गोष्टी काय आहे? शिकरण हा पदार्थ जर दूध केळं जर वारंवार खाताय आणि तुमचं जर शरीर पचनाग्नी दुर्बल असेल, पचनशक्ती दुर्बल असेल, तर साहजिकच आहे तुम्हाला कफाचा त्रास होऊन जाईल, दम लागेल, वारंवार सर्दी होईल, सायनसचा त्रास होईल, डोकेदुखी ह्या ठिकाणी भयंकर असेल. या ठिकाणी ज्यावेळेला कफ साचतो त्यावेळेला बघा ह्या ठिकाणी कपाळ दुखतं, कपाळ ज्यावेळेला दुखतं त्यावेळेला समजायचं की आपलं कफ साचलेला आहे. वारंवार कफ साचल्यामुळं हे कपाळ दुखत असतं. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी समजून घेणं गरजेचं असतं. पण कुठलं तेल वापरायचं का कंबरदुखीसाठी? एखादं विशिष्ट असं तेल आहे का? तर एक तुम्हाला तेल या ठिकाणी सांगतो, एक फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. बाजारामध्ये चांगल्या कंपनीचं तुम्ही महानारायण तेल घ्या. आपण टिकून राहिल्याबद्दल आपल्या सर्व लोकांचा आभार. महानारायण तेल घ्या. महानारायण तेल साधारण 100 ml घ्या आणि त्याच्यामध्ये गवती चहाचा अर्क हा 20 ml टाका. गवती चहा म्हणजे आपण गवती चहा बघा, गवती चहा आपण माहिती आहे आपल्या सर्व लोकांना. गवती चहाचा अर्क हा 20 ml टाका. मिश्रण चांगल्या पद्धतीने ढवळा, मिश्रण चांगल्या पद्धतीने ढवळा आणि हे ढवळलेलं मिश्रण केल्यानंतर तुम्ही कापसानं तुमच्या कंबरदुखीवरती लावताय, वेदना ठणका थांबून जातो. नंतर गरम पाण्याच्या पिशवीनं किंवा वाळूच्या पुरतुंडीने जर शेकवलं तरी सुद्धा अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. आता तुम्हाला मी एक या ठिकाणी उपाय सांगतो आणि व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो, कारण मी एक 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ देत असतो, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. डिंकाचे लाडू पूर्वीच्या काळी सेवन करण्याची पद्धत होती.
मेथीचे लाडू पूर्वीच्या काळी सेवन करण्याची पद्धत होती. आता मेथीचे लाडू कोण खात नाहीत, कडू असतात म्हणून. डिंकाचे लाडू कोण खात नाही. हलीम, ज्याला आपण अहळीव म्हणतो, अहळीव, अहळीवाची खीर तुम्ही खाल्ली का? खाल्ली असेल तर अवश्य कमेंट करा आणि कशी लागते ते सांगा. तर अहळीवाची खीर किंवा हलीमची खीर किंवा अहळीवाचे लाडू गुळामध्ये तुपामध्ये टाकून तयार केलेले हे अतिशय चविष्ट असतात, हे अतिशय गुणधर्माचे असतात. तर हलीम, अहळीव, गूळ, तूप याचा वापर करून जर हलिमाची खीर करतात, विशेषतः ज्या माता भगिनींचं बाळंतपणानंतर कंबरदुखीचा त्रास भयंकर असेल, कारण बाळंतपणानंतर वात हा सर्वत्र वाढत असतो आणि वात हा सर्वत्र वाढल्यामुळं कंबरदुखीचा जो काही त्रास असतो माता भगिनींना, हा कंबरदुखीचा त्रास हा कमी होऊन जातो. तर बाळंत माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास असेल तर त्या माता भगिनींनी बाळंत शेपा चूर्ण, आपल्याला सर्व लोकांना बाळंत शेपा चूर्ण याविषयीची माहिती म्हणून मी एका दिवशी व्हिडिओ देईल. बाळंत शेपा चूर्ण सोबतच हलिमाचे लाडू, नारायण तेल किंवा करंजेचं तेल मालिश करून शेकलं तरी सुद्धा कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी जे काही दुखणे असतात ते दुखणे कमी होऊन जातात. आणि तुम्ही कंटिन्यू एका जागेवर जर बसत असाल, कंटिन्यू एका जागेवर जर बसत असाल तर कंटिन्यू बसणं टाळावं. आता आम्ही ज्या ठिकाणी ज्यावेळेला पुण्या मुंबईला आमची OPD असते त्यावेळेला आम्ही जात असतो, त्यावेळेला मी एक असं एक हे ठेवत असतो की कंटिन्यू बसणं टाळायचं. समजा मी एक 10-15 मिनिटांनी उठून बसणं, चालायचं, परत बसायचं. म्हणजे काही एक स्थिती असते, एक पोझिशन, म्हणजे कंटिन्यू अर्ध्या तासाच्या वरती एका जागेवरती कुठलीही क्रिया करू नये. आता अर्ध्या तास कुठला, समजा तुम्ही अर्धा तास जर कंटिन्यू बसताय आणि सतत तास 2-3 तास बसताय तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होतील. अर्धा तास जर तुम्ही उभं राहताय आणि उभं राहून काम करताय तुम्हाला त्रास होत असेल. कंबरदुखीचा त्रास हा विशेषतः ज्या काही ब्युटिशियन असतात, ब्युटिशियन म्हणजे आपलं जे काही सौंदर्य प्रसाधन करणारे जे काही माता भगिनी आहेत तर त्या लोकांना विशेषतः कंबरदुखीचा त्रास असतो, कारण त्या बघताना असं खाली वाकून घेऊन अशा हे करत असतात, त्यामुळे त्यांना कंबरदुखीचा त्रास असतो, डोळ्यांचे त्रास असतात, त्वचेचे त्रास असतात. कारण सतत कंटिन्यू एका जागेवरती लक्ष केल्यामुळं डोळ्यांचा त्रास होत असतो, डोळ्याखाली काळी वर्तुळं हा सुद्धा बऱ्याच माता भगिनींना होत असतात. माहिती कशी वाटली? माहिती आपण सर्व लोकांपर्यंत शेअर करावी अशी आहे. महत्त्वपूर्ण माहिती सांगत असतो आणि उपायसुद्धा सांगत असतो. नुसती माहिती आजकाल लोकांना माहिती आवडते, पण उपायसुद्धा सांगणं गरजेचं असतं. हे उपाय आपण सर्व लोकांपर्यंत पाठवावेत अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण पाहण्यासाठी तुम्ही फॉलो करा, अवश्य सबस्क्राईब करावे.